लोकांना जी भरभरून प्रेम दिलंय, लोकांनी जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र मी राहून 5 वर्षे जनतेची अहोरात्र सेवा करून मी माझा पक्ष बळकट करण्यासाठी सदैव कार्यरत राहणार आणि लोकांना मला जे मतदान दिले त्या मतदान दिलेल्याचा त्यांना पश्चाताप होणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतो. आणि या जिल्ह्याचे खासदार तसेच या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमदार कैलासदादा पाटील, ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न करून लोकांची सेवा करून संघटनेला माणसं जोडण्याचं काम मी यापुढेही करणार आहे. आणि तळागाळातील कष्टकऱ्यांचं जे दुःख आहे, जे लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी अहोरात्र प्रयत्न करीन, एवढंच मी या प्रसंगी मी सांगतो. कारण जे वेगवेगळ्या क्षेत्रामधून जे मला लोकांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्व लोकांचं, ज्ञात अज्ञात सर्वांचं मी आभार मानतो. माझ्यावर जे तुम्ही विश्वास दाखवला जनतेने, त्या विश्वासात पात्र राहून मी यापुढे जनतेची अहोरात्र सेवा करण्याचा आटोकाट प्रयत्न करेन, एवढंच मी या प्रसंगी. आणि सर्व निष्ठावंत शिवसैनिक, वेगवेगळ्या पक्षातील सर्व मित्र परिवार, ज्यांचा पक्षाशी कधीही कुठला संबंध नव्हता त्यांनी देखील अगदी बाहेर राहून देखील जे मदत केली त्यांचं पण मी आभार मानतो. यापुढे सर्व लहान थोर मंडळी जे सहकार्य केलं, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी मला सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि यापुढील काळामध्ये त्या मतदारसंघामधील कुठल्याही प्रकारची समस्या लोकांना म्हणजे त्या समस्याला सामोरे जाऊ देणार नाही, यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
मी या प्रसंगी फक्त एवढंच सांगेन की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी संघटना वाढवीचं काम करू.
आम्हाला लोकांनी वर्गणी करून आम्हाला सर्वसामान्य कष्टकऱ्यांनी इथं पैशाचं राजकारण चालणार नाही हे दाखवून दिलं या निवडणुकीमध्ये. कारण माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये काही कष्टकरी लोकांनी मला जे आर्थिक स्वरूपाची मदत केली त्यांचंही मी आभार मानतो. यापुढे तुमच्या विश्वासाला मी पात्र राहून जनतेची सेवा करीन आणि कुठल्याही प्रकारचं आपल्या भागामध्ये समस्या राहणार नाहीत याची मी पुरेपूर काळजी घेतो, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.